मित्राला एकामेकांना मदत करायची वेळ आली, ती कसल्याही पद्धतीची असो, पण तेव्हा मग आर्थिक संकट असेल किंवा काय असेल त्याच्यामुळे मदत करू शकलो तर एक दहशत आहे. असं कधी झालंय का की खूप एकदम आटीतटीचं भांडण झालंय, ब्लॉक केले एकामेकाला काय दिवसासाठी काय वेळासाठी? 2-3 वर्ष झालं तुम्ही सोबत आहेत कंटिन्यू, त्याच्या अगोदरचा स्ट्रगल, तो स्ट्रगल सोपा वाटतोय का पहिल्यापेक्षा, किंवा काय बदल झालाय त्या स्ट्रगलमध्ये?
2-2.5 वर्ष तर घरीच बसून होतो. पण कितीही जेन्युइन चांगला कलाकार असलो, कितीही जरी काय असलो, त्याला बॅकग्राऊंड महत्वाचं आहे.
नमस्कार महाराष्ट्र, मी तुमच्या सर्वांचा लाडका राहुल पद्मिनी नवनाथ राजे. नितीन धवने फिल्म्स प्रस्तुत Jigari Yaar with RR, double R stands for Rahul Raje. आणि या शोमध्ये आपल्याला ट्रॅव्हल पार्टनर आहेत सॉलिट्यूड हॉलिडेज, ज्यांच्या माध्यमातून तुम्ही प्रत्येक देशाची सैर करू शकणार आहेत आणि देशांतर्गत सर्व प्रकारची तिकीट बुक करू शकणार आहेत. हॉटेल्स किंवा कोणत्याही गोष्टीसाठी तुमच्या प्रत्येक प्रवासात आम्ही तुमच्यासोबत आहोत. हेल्थ पार्टनर आहेत आधार आयुर्वेद, यांच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या आरोग्याची आयुष्यभरसाठी आयुर्वेदिक पद्धतीनं काळजी घेऊ शकणार आहेत. खरं तर आपण प्रत्येक वेळेस म्हणतो की आयुष्यात एक मित्र असा असतो आपल्याला जो प्रत्येक संकटात, प्रत्येक एन्जॉयमेंटमध्ये, प्रत्येक दुःखात सोबत असतो आणि तोच असतो आपला जिगरी मित्र. तर आज आमच्या मंचावरती असेच दोन जिगरी मित्र आलेत, त्यांची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. पण तत्पूर्वी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण जोपर्यंत तो सोबत आहे दुःखासाठी हृदयाचा दरवाजा बंद असतो. आणि अशाच दोन मित्रांना आज आपण या आपल्या मंचावरती बोलवलंय. रील स्टार ॲक्टर ज्यांनी south industry, marathi industry, Hindi अशा सर्व प्लॅटफॉर्मवर सर्व ठिकाणी उत्कृष्ट कामगिरी केलेले आमचे जिवलग मित्र RJ भाई, आणि त्यांच्यासोबत आहेत त्यांचे जिवलग मित्र अभिनेते ज्यांच्या बऱ्याच साऱ्या मालिका सर्व चॅनलवर तुम्ही पाहताय आणि त्यांना तुम्ही सर्व चॅनलच्या माध्यमातून ओळखताय, असे आमचे मित्र सचिन दादा चव्हाण. या दोघांचंही Jigari Yaar with RR मध्ये मनापासून स्वागत. नितीन धवने फिल्म्स प्रस्तुत सुरुवात करूयात हा आगळा वेगळा शो जो मैत्रीचा, आयुष्याचा आणि त्यांच्या मैत्रीचा, जीवनाचा प्रवास सुंदरतेनं उलगडणार आहे. RJ भाई स्वागत, सचिन सर स्वागत तुमचं.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
असं कधी झालंय का की मित्राला एकामेकांना मदत करायची वेळ आली, एक जण खूप प्रॉब्लेममध्ये आणि दुसऱ्याला खूप इच्छा आहे मदत करायची, मग ती कसल्याही पद्धतीची असो, पण तेव्हा मग आर्थिक संकट असेल किंवा काय असेल त्याच्यामुळे मदत करू शकलो नाही?
हा, मी नाही मदत करू शकलो, पण ही नेहमी माझी मदत करते बरं का.
खूप वेळा माझी यांनी मदत केली आणि खूप मला दुःखातनं पण यांनी भरपूर वेळा सावरलं मला.
क्या बात,
म्हणजे भावापेक्षा जास्त
क्या बात, क्या बात.
शब्द नाहीत माझ्याकडे बोलायला ह्याच्यासाठी.
तुमच्या डोळ्यांचं एक सिक्रेट आहे, म्हणजे जेव्हा पण फक्त तुम्ही लुक जरी दिला ना कॅमेऱ्यात तर एक दहशत आहे, म्हणजे बाकी सगळ्यांची आम्हाला बघितल्यावर दहशत वाटतीच. हा, आणि ती खूप युनिक गिफ्ट आहे, खूप छान गिफ्ट आहे, कारण असे युनिक डोळे दुसऱ्या कोणाचे नाहीत. आणि एवढीच एक गोष्ट आहे टायगरने मला सांगितली होती आतापर्यंत, आणि त्या विषयावर मी बोललो होतो की RJ भाईचे डोळे आहेत ना, लेन्स लावल्यासारखे डोळे.
कोणी पण तसंच म्हणतं, म्हणजे लेन्स लावतो काही करतो, पण जेन्युइन त्याचे प्रॉपर तसे डोळे आणि डोळे ते बोलतात पण तसेच.
रिअल.
हा, अगदीच अगदीच.
कुठल्या पण स्क्रीनवर बघा तुम्ही, कशा पण चित्रपटाच्या म्हणा,
आता पण ते तुमच्याविषयी बोलतायत तेव्हा ते इमोशनल होत आहेत ना, त्यातनं ते कळतंय काय आतल्या भावना आहेत नाही का. आता तुम्ही तर सांगितलं की समोर कधी राग आला तर तुम्ही व्यक्त पण होत नाही, फोनवरच जे काय असेल. असं कधी झालंय का की खूप एकदम आटीतटीचं भांडण झालंय, ब्लॉक केले एकामेकाला काही दिवसासाठी, काही वेळासाठी?
ब्लॉक पर्यंतच नाही आला अजून आमचं असं कधी.
हा हा हा
परमेश्वर त्या गोष्टी आमच्यात कधी होऊन पण देणार नाही. तर आम्ही त्या गोष्टीची फार काळजी करतो.
हा
काळजी याच्यासाठी घेतो की दादा सगळे काय माहिती का, माणूस आयुष्यामध्ये सगळे काय कमवतो, पैसा, धन, दौलत, ती शोहरत वगैरे सगळे काय गोष्टी, पण एक चांगला मित्र कमवणं म्हणजे फार मोठी गोष्ट असते.
हा, वा,
कारण कसं आहे सांगा, सुखाचे भागीदार समजे होतात पण दुःखाचा भागीदार होणार पाहिजे असतो आणि हे माझा दुःखाचा भागीदार आहे.
क्या बात, क्या. मग आता 2-3 वर्ष झालं तुम्ही सोबत आहेत कंटिन्यू, त्याच्या अगोदरचा स्ट्रगल लाईफमधला, तुम्ही वेगवेगळ्या, आता तुम्ही मगाशी जसं आपलं बोलणं सुरू होतं, वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या समाजातून आपण आलेलो आहोत, त्याचा काही आपल्यावर इम्पॅक्ट आहे, काही दुःख आहे, त्याचं वेगळी एक स्टोरीच आहे.
बरोबर.
पण मग 3 वर्षात तो स्ट्रगल सोपा वाटतोय का पहिल्यापेक्षा, किंवा काय बदल झालाय त्या स्ट्रगलमध्ये? तुमची स्ट्रगल लाईफ थोडक्यात सांगितली तरी पण आवडेल मला.
ऍक्च्युली म्हणजे काय, बदल तसा फारसा घडलेला आहे, कारण की लॉकडाऊन नंतर 2-2.5 वर्ष तर घरीच बसून होतो. लॉकडाऊन नंतर एवढ्या काय गोष्टी लॉकडाऊन मध्ये शिकायला भेटल्या, त्यानंतर हळूहळू कुठेतरी काम वगैरे करायला भेटले. इंडस्ट्रीमध्ये कुठेतरी नाही का म्हणजे नशिबाचीच गोष्ट आहे साहेब किती केलं तरी. आणि आपण कितीही जेन्युइन चांगला कलाकार असलो, कितीही जरी काय असलो, त्याला बॅकग्राऊंड महत्वाचं आहे. हे वास्तव बघितल्या डोळ्यांनी. अक्षरशः दंडम चित्रपट पहिला रिलीज झाला आणि ते चित्रपट रिलीज झाल्यानंतर कंप्लीट 5 वर्ष एका जागेवरती जाऊन बसून होतो. अचानकच एवढ्या गोष्टीची मोठी फेम भेटणं, दानदिशे खाली आदळणं, माणूस सातव्यात जातो, सातव्यात.
हा हा हा
कधी कधी असे काय प्रसंग घडलेत स्वतःशी आई वडिलांपाशी जास्त दिवस राहिलेलो नाही. लहानपणापासून हॉस्टेलला शिकलो, म्हणजे आई वडिलाचा सहवास तसा जास्त नाही, म्हणजे कधीतरी सुट्ट्याला गावाकडे जाणं, त्यांना भेटणं.
हम्म.
लहानपणापासून कुठेतरी शिक्षणासाठी बाबा आई वडिलाला वाटत होतं आपला मुलगा शिकावं, चांगला हो. अशा गोष्टीतून त्यांनी कुठेतरी स्वप्न बघितलं होतं. कारण की जन्म आमचा अशा समाजामध्ये झाला सर, आम्ही भटका समाज, म्हणजे नाथपंथी डवरी गोसावी हा आमचा समाज आहे.
हम्म, हम्म.
आणि आमच्या समाजामध्ये आमचा पारंपरिक व्यवसाय म्हणजे भिक्षा मागणं.
हम्म, हम्म.
आपण रायरंद रायरंद म्हणून सगळीकडे बघतो आज, नाही का, डुप्लिकेट पोलीस वगैरे होतात, ते रायरंदाचे कपडे वगैरे घालतात, फिरतात.
हम्म. हा.
तर पहिल्यापासून आमचा हा पारंपरिक व्यवसाय. दिवसभर भिक्षा मागितल्यानंतर आमची संध्याकाळी घरी चूल पेटायची. म्हणजे ह्या परिस्थितीतून आई वडिलांनी आम्हाला शिक्षणासाठी बाहेर ठेवलं. ज्यांच्या छायेखाली शिकलो, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली वाढलो, म्हणजे डॉक्टर दत्ताजी नलावडे सर म्हणून त्यांचं एक संस्कृत विद्यालय म्हणून एक हॉस्टेल आहे, शाळा आहे.
हम्म. बरं.
त्या हॉस्टेलमध्ये लहानाचा मोठा झालो. वडील अशीच भिक्षा मागायला गेले होते तिथं, म्हणजे आता नाही कोणी 10-5 रुपये असं कोणी देतं.
हम्म.
आणि गेल्यानंतर सरांना म्हणले, सर म्हणले तुम्ही मला आज काय भिक्षा देऊ नका, पण तुमच्या पाया पडतो म्हणले, माझे 2 लेकरं आहेत, तर त्या पोरांना तुम्ही तुमच्या हॉस्टेलमध्ये ठेवा.
हम्म.
बारका भाऊ दुसरीला असताना आणि मी चौथीला असताना आईबापांचा सहवास तुटला आणि कुठेतरी ते शिक्षणासाठी आम्ही बाहेर पडलो. तिथं सगळ्या काही गोष्टी आम्ही शिकलो. म्हणजे आज जो सचिन आहे ना, एक आई वडिलांच्या कृपेमुळे आणि त्या नलावडे सरांच्या कृपेमुळे, म्हणजे संगत गुण एक संगत गुण असते.
हम्म.
या गोष्टी आम्ही का बोलतो की लहानपणापासून संस्कार चांगले भेटत गेले. त्या हॉस्टेलमध्ये शिकलो, त्या सरांनी म्हणजे आज कलाकार म्हणून जे आज महाराष्ट्रभर सगळ्या सिरियलमध्ये दिसतोय, चित्रपटामध्ये दिसतोय, आज कलाकार म्हणून सगळीकडे वावरतोय. फक्त एवढ्याच गोष्टी की तिथं मला संधी दिली प्रत्येक गोष्टीला. तुझ्यामध्ये कुठल्या तर गट्स आहेत ना, एखादी कला करतोय ना तू, ठीक आहे, तू डान्स करतोय ना, मग तुला स्टेज दिलं, तू गातोय ना, तर तुला मग ते गाण्याचे हे दिले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
नववीत असताना मला महाराष्ट्र राज्याचा एक पुरस्कार आहे काव्य वाचनामधला.
क्या बात है.
परत मला वाटतं 8वीमध्ये मी आपल्या गायन स्पर्धेमध्ये मी एक महाराष्ट्र गुरुकुल परिषद म्हणून आहे त्यांची, तर तिथं पण मी प्रथम क्रमांक मारलेला. कला एक सातत्याने मला त्यांनी जोपासण्याचा मला संधी दिली आणि आज सचिन कलाकार म्हणून महाराष्ट्रामध्ये दिसतो फक्त ते नलावडे सरांमुळे, कारण त्यांची कृपा नसते म्हणजे आजही आम्ही दारोदार फिरलो असतो आणि तीच भिक्षा मागितली असती.
हम्म. बरोबर.
आज कुठेतरी त्यांच्यामुळे जीवनाला वळण भेटलं. तर पप्पा फक्त त्यांना बोलले होते की सर तुम्ही आज मला भिक्षा देऊ नका, माझे 2 लेकरं तुम्ही सांभाळा. आणि तो शब्द सरांनी पाळला आणि माझं पूर्ण शिक्षण मी तिथपर्यंत कंप्लीट केलं. तिथे केल्यानंतर एका चित्रपटाचं ऑडिशन दिलं, त्या दंडम चित्रपटामध्ये माझं सिलेक्शन झालं, तो चित्रपटही रिलीज झाला.
हम्म, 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 हम्म.
त्या चित्रपटामध्ये एवढं नाव झालं सगळीकडं, माझ्या पाहुण्यात, माझ्या नातेवाईकांमध्ये, माझ्या मित्रांमध्ये, तर ते एक वेगळीच क्रेज झाली होती माझ्या चित्रपटामध्ये पोराने काम केलं म्हणून.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर. हा, हा.
आणि साहेब तो चित्रपट रिलीज झाल्यानंतर डायरेक्ट 5 वर्ष जी थांबलो, त्या 5 वर्षामध्ये एवढे काय संकट येऊन गेले, त्या गोष्टी माझ्या नाही आई बापांना माहिती आहे ना कोणाला माहिती आहे, तर फक्त माझ्या मोजक्या 2-3 मित्रांना माहिती आहे की माझं जीवन कसं होतं. कलाकार म्हणून जगायचं, कलाकार म्हणून मोठं व्हायचं, डोक्यात एकच स्वप्न फक्त आमच्या. मग त्या 5 वर्षामध्ये कुठलं काय भेटत नव्हतं, कुणी काय संधी देत नव्हती, काय नव्हती. त्याच्यामुळं भरपूर सर कधी कधी असे डोक्यात विचार आलेले की आपण आपलं जीवन संपवून टाकू. कारण कलाकार एक असा किडा आहे ना की त्याला म्हणजे त्या ह्याच्यामध्ये असल्याशिवाय जगणं होत नाही त्याचं.
बरोबर.
त्याला तो लागतच ते, म्हणजे ते वातावरण लागतं ते.
व्यसन आहेत कॅमेरा बिमेरा.
अचानक एवढी परिस्थिती झालेली, डायरेक्ट आपण खाली आलो, डायरेक्ट एवढं हे झालं, ते एकदम नाही का म्हणजे माझे ते सांगण्याचे नाही, मी एवढ्या ह्याच्यामध्ये डिप्रेशन मध्ये मी होतो.
हा
ह्याचं त्याचं माझं त्यावेळेस फक्त आम्ही ऑनलाईनलाच हे करत होतो, कारण की तसे मित्र नव्हतो आम्ही तसे.
हा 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 हा.
सांगण्यासारख्या अशा काही गोष्टी आहेत आयुष्यामध्ये घडलेल्या, कारण की मी कधी माझ्या ह्याच्यामध्ये सांगताना माझं थोडं कधी माझं मला मत मांडायची जर संधी कोणी दिली की मी माझं पहिलं सांगतो की भिक्षा मागून पोट भरणारा आम्ही समाज, आज आम्ही टेलिव्हिजन क्षेत्रामध्ये आज नाही का आज सेलिब्रिटी म्हणून आज एखाद्या कार्यक्रमामध्ये जातो, याच्यापेक्षा काय पाहिजे ना
बरोबर. त्या दिवशी नलवडे सरांनी जी भिक्षा दिली ती तुम्हाला आयुष्यभर पुरणारी भिक्षा दिली, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला इंडस्ट्रीनं सचिन म्हणून स्वीकारणं इथपर्यंतचा प्रवास त्या एका व्यक्तीमुळे घडू शकतो. म्हणजे प्रत्येकाला जर आयुष्यात कुणाला भिक्षा द्यायची, दान द्यायचं आहे, तर असं काहीतरी दिलं पाहिजे की त्याचं आयुष्य सार्थकी लागलं पाहिजे.
लाईफ.
खूप सुंदर. आणि एक विचारायचं आहे, आता तुम्ही मी सेम, आपण सगळेच एकाच क्षेत्रात आहोत आणि मलाही तो अनुभव आहे, पण मला तुमच्याकडून ऐकायचं आहे की आपली नावं, आपला समाज, जातीवादी मला बोलायचं नाही, पण त्याच्यामुळं कुठं रिजेक्शन झालंय का?
माझ्यासोबत घडलेली म्हणजे सगळ्यात मोठी कहाणी, ती मला कधी कुठं बोलायची नव्हती, पण मी ती बोलणार, मुद्दामून बोलणार, कारण की मी आज त्या लेवलला जाऊन काम मी करतोय सामाजिक क्षेत्रामध्ये. मला वाटतं मी आरजेला फोन लावला होता, धर्मरक्षक 2चं शूटिंग चालू होतं,
बर. धर्मवीर टू.
धर्मवीर 2 सॉरी. तर जो डिरेक्शन करते ते म्हणजे प्रवीण तरडे, ज्याला आपण आपल्या क्षेत्रातले आता मराठीतले आपण आयडॉल मानतो.
बरोबर, बरोबर आहे.
प्रवीण तरडे सरांचे विचारच हे सगळे एकदम महापुरुषांचे वरचे, म्हणजे ते त्या गोष्टीचा कधी विचारच करणार नाही. माझ्यामध्ये मध्ये मी रील्स वगैरे टाकत जायचो, बाबासाहेबांचे गाणे असू द्या, बाबासाहेबांचे कार्यक्रम वगैरे मी टाकायचो माझ्या रील्सला. तर ते आता माझ्या शेवटी आपण नाही का आपल्या ह्याच्यावर असतात ना आपल्या बायोला वगैरे, तर आमचं त्या चित्रपटामध्ये सिलेक्शन मला वाटतं कॅरेक्टरला झालं कशाला झालं ते माहित नव्हतं.
महापुरुषांनी, बरोबर. हो, हो.
मी याला फोन केला होता की आरजे गुंड लोक लागणार आहेत त्याच्यामध्ये, कारण की तसे सीन आहेत ना त्या पिक्चरमध्ये बरेच, तर त्यासाठी आपलं कॅरेक्टर गेलं म्हणून तिथं. आणि त्याच्यानंतर मला वाटतं दुसऱ्या दिवशी मला फोन आला, म्हणले सर तुमची प्रोफाईल रिजेक्ट झाली. म्हणले कशामुळं?
आम्ही तर गुंड प्रॉपर दिसतो ना, तुम्हाला साऊथच्या आणायची गरज नाही, आम्ही आमचा ग्रुप आहे ना असा.
बरोबर आहे. महाराष्ट्रातले साऊथचे गुंड तुम्ही फिक्स आहे.
तर ते म्हणले नाही, म्हणले तुमच्या ह्याच्यावरती बाबासाहेबांचे पोस्ट वगैरे बघितल्या आणि त्याच्यामुळे तुमची प्रोफाईल सिलेक्ट हे केली, म्हणजे सिलेक्ट नाही केली. मी शॉक झालो, म्हणलं यार बाबासाहेबांची माझ्या ह्याच्यावर पोस्ट बघितली म्हणून चित्रपटाचा माझा प्रोफाईल कॅन्सल होतोय. मी विचार केला त्यानंतर, म्हणलं ही जी गोष्ट प्रवीण तरडे साहेबांना जर कळाली, एकतर ते महापुरुषांच्या विचारावर चालणारी माणसं ही गोष्ट ती डोक्यात आणू शकतात, पण ही जी खालची असतात ना किडे खाऊ, हे ह्या गोष्टीला धरून बसतात.
हा, खरी गोष्ट.
पण ती गोष्ट अजून सुद्धा मला ती मनात खटकते.
आणि तो सेम अनुभव मला पण आलाय. म्हणजे अगदी track big final, budget final झालं, पण आता तिथे काय जातीवादी बोलायची गरज नाही, पण फक्त नावामुळे नाही का रिजेक्ट झालोय मी. सगळं चॅनलनी बजेट सहित सगळं फायनल केलं, फक्त आपलं नाव आणि याच्यामुळे रिजेक्शन आले. बऱ्याच वेळा झालेलं आहे, त्यामुळे ते काही नवीन नाही.
भरपूर ठिकाणी होतं बरं का असं.
RJ भाईंचं स्ट्रगल ऐकायचं मला. ऍक्च्युली काय, पंढरपूरचा मुलगा आहे आणि आता महाराष्ट्रात तुम्ही सांगितलं की खाली बिल्डिंगच्या आल्यावरती पण तुमची फॅन फॉलोईंग आहे, म्हणजे पुण्यात जावा, मुंबईत जावा, गल्ली बोळापर्यंत तुमच्या रील्स पोहोचलेत, तुम्ही पोहोचलायत.
खरं सांगायचं म्हणलं तर मी या क्षेत्रात नव्हतोच ना, मला रजिस्टार व्हायचं होतं ना ऍक्टर व्हायचं होतं, काही नव्हतं. पूर्वी सराज मूवी पॅटर्न म्हणून एक पिक्चर आला होता आणि माझे केस तसे होते आणि छोटे होते, तर मी त्याच्यावर एक व्हिडिओ बनवला होता, टिकटॉक होतं आणि ती मित्रा मोबाईलमध्ये बनवलेला, माझ्या पण नाही, मित्रा मोबाईलमध्ये बनवला.
हा हा हा. अच्छा.
तर टिकटॉकवर एवढा व्हायरल झाला व्हिडिओ, 9 मिलियन प्लस व्ह्यूज झाला. मग मी माझ्या घरी दाखवला, मग माझ्या आईला खूप आवडला तो व्हिडिओ, खूप म्हणजे भरपूर नाही का.
हा
मग आई म्हणजे असे व्हिडिओ करत जा. मग तेव्हापासून म्हणलं नाही का आईसाठी करू व्हिडिओ.
हा
मग मी व्हिडिओ केला ना, कितीही मेहनत असू त्या व्हिडिओला, ती केला व्हिडिओ आईला दाखवायचो, आई म्हणली ना चांगला आहे तरच पोस्ट करायचं, नाही तर डिलीट करायचं.
हा.
त्या व्हिडिओला किती महिने असू दे, आई तर म्हणली ना चांगला नाही तर डिलीट. मग आई म्हणली मला नाही का बा, आता किती आपण मोठा असं काय असतं घरचे आपल्याला लाडातून बोलवणार ना.
लाडाने, बरोबर.
मग आई म्हणली बा माझं फक्त एक स्वप्न पूर्ण कर की मला तो एकदा टीव्ही मध्ये दिस.
हम्म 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 हम्म.
मग मी ती नाही का म्हणलं आता आपण एवढं सामान्य घरचं टीव्हीवर दिसणं म्हणजे सोपं ना, आपल्यासाठी तर सोपं नव्हतं ते, आणि ऍक्टर म्हणजे सोपंच नाही.
सोपं नाही, सोपं नाही, सोपं. हम्म हम्म
मग माझ्या डोक्यात असं नाही का असं काही मी कुणाला पण असं करायचं नाही का मला. मग मी तेव्हाही मला भेटला, त्याच्यामध्ये ही मला भेटला, म्हणून मला पिक्चरमध्ये काम करायचं होतं.
हम्म.
मग यांनी मला आमचं पिक्चरला टाइम वगैरे लागेल, मग मी ते चालू ठेवलं. आणि आईसाठी मी दिवस रात्र एक करून मेहनत केली. अक्षरशः मी फुटपाथवर झोपून दिवस काढले. हे अजून माझ्या घरच्यांना माहित नाही, आता ह्या चॅनल मधून बघतील ते, पण अक्षरशः मी फुटपाथवर झोपून दिवस काढले.
<laughs>
कारण आपण जेव्हा ज्युनियर करतो ना तेव्हा आपल्याला काय व्हॅल्यू नसते.
बरोबर.
आणि नशिबात माझं एवढं बाद आहे की मी पिक्चरमध्ये दिसतो, टीव्हीवर दिसतो, पण ती बघायला आई नाही माझी.
या गोष्टीचं एवढं दुःख वाटतं ना अक्षरशः की सांगू पण शकत नाही कोणाला.
नाहीतर त्यांना ते धर्मरक्षक मध्ये तुम्ही जेव्हा 70 mm वर दिसला असता, त्या माऊलीला खूप आनंद झाला असता.
आणि आईसाठी एवढं केलं ना आम्ही, म्हणजे आम्ही तिघं भाऊ आहे ना, पण अशी आमच्या शेजारची उदाहरण देतात की मुलं पाहिजे त्यांच्यासारखी पाहिजे.
क्या बात.
हो.
आता आपण एवढ्या क्षेत्रात इकडे तिकडे फिरतो, एक सुपारीचं व्यसन नाही, लोकांना बघताना वाटतं नाही दारू पितात सिगरेट ओढत असतात, पण आपल्याला काय व्यसन नाही. आणि काय वडिलांसाठी ती महत्वाचं असते की पोरगं नाही कमवत ते चालेल, पण त्याला व्यसन काय नाही हे महत्वाचं आहे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
मग त्यानंतर मी एक पिक्चरला गेलो होतो बरं का, तिथे गेलो, मग फॅन फॉलोइंग तर समधीकडेच होती नाही का, फोटो बिटो काढायला लोक. मग तिथल्या लोकांना काय वाटलं ज्युनियरला की कॅरेक्टरमध्ये आले, ही कॅरेक्टरमध्ये आले. मग ज्युनियर कसे की लाईन उभा करतात की तू हे कर तुम्ही ते, मग कॅरेक्टरमध्ये आले. मग मी त्या लाईनीत थांबलो. मग तिथले म्हणले अहो सर तुम्ही लाईनीत कसे थांबताय म्हणले. मी म्हणलं लाईनीत अक्षरशः माझ्या डोळ्यातनं पाणी आलं तिथं माहिती आहे का ज्युनियर का तुम्ही एवढे नाही असे मग लोक फोटो बिटो काढतात आणि आपण ज्युनियर जातात. मग त्या पिक्चर तुम्ही परमिशन वगैरे केलं, पिक्चर बाहेर गेलं तर काय दिसूच नाही, कुठं बॅकग्राऊंड लावतो इकडे तिकडे काय दिसू नाही. तेव्हापासून डोक्यात एक ठेवलं, केलं तर लेटच करायचं नाही तर नाही करायचं.
आणि मग मित्र आता सोबत आलाय तुमच्या. तुम्ही सांगितलं की आई तर हे बघायला नाहीये, पण आता आईची जागा आपण म्हणतो आयुष्यात की आई वडील आणि त्याच्यानंतर जर कोण असतो जे आपलं दुःख आपलं हलकं करू शकतो तो मित्र असतो.
मी नाही, मी माझं दुःख फक्त त्याच्यापेक्षा हलकं करतो. मी फॅमिलीला पण नाही
नाही, आम्हालाही माहित नाही अजून, आम्ही एका गावातले असून आम्हालाही कधीच
मी कुठे शूटला गेलो ना बाहेर गावाला, समजा जास्त टेन्शन आलं असतं, आता शूट नीट करतोय का नाही का काय करतोय दुसरं ह्याचे फोन असतात केलं का नीट झालं का तिथं काय कुणाला बोलू नको.
होय ना. <laughs> हा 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 हा.
म्हणजे फॅमिली सारखंच नाही का, म्हणजे फॅमिलीपेक्षा जास्त मुलं तर चालेल.
एवढं नियाळलं आम्ही एकामेकाला आणि ती काळजी घेतो आम्ही सगळे नाही का. कुठेतरी आता मला माहिती आहे की तो काय परिस्थितीतून आला आणि त्यालाही माहिती मी काय परिस्थितीतून आलो.
हम्म.
शेवटी संघर्ष दोघांच्या वाटेलाच ना. ह्या संघर्षातून आम्हाला बाहेर पडायचं असेल तर एक सोबत राहणं ही महत्वाचं आहे.
बरोबर आहे.
एवढीच गोष्ट आम्ही डोक्यात ठेवली.
बरोबर. आणि महाराष्ट्रात खरंच जी तुम्ही आता 6-7 जण आहात ना, तसे लुक महाराष्ट्रात दुसरे नाही आहेत. म्हणजे तुम्ही ते त्याच्यावर मेहनत केली, म्हणजे केस सांभाळणं किंवा हे दाढी
बरोबर.
अहो या गोष्टीला हे लोकसंभाळ नाही ना लय डिफिकल्ट होत माझ्या पोलिसापासून तर.
सांभाळणं. हा हा
मी असं म्हणजे जॉबला कामाला जायचो ना मार्केट आला हमाली वगैरे करायला, मग मला रात्री मी 3ला 4ला 5ला घरी यायचो, तेव्हा पोलीस खूप वेळा अडवायचे मला, हे असं केले तू कुठं घर फोडून आलाय, चोरी करून आलाय काय सांग.
हा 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 हा
तर अक्षरशः मला राड येत नाही का, सर मी कष्ट करून आलो, मला कपडे बघा माझे हात बघा, नाही तू चोरी करून आला हे केलाय. अक्षरशः माझे केस कापायला पण आलती नाही का, केस वगैरे लुक चेंज करायला.
हा हा हा.
म्हणजे लय मी आपलं जाव काय नसतं ना, व्हिडिओ काढायला पण लोक जागा देत नसतात.
खरी गोष्ट आहे.
म्हणजे एका ठिकाणी जायचं तिथं शूट करायचं तर तिथे किंमत देत नाही.
हम्म.
मी एक ठिकाणी शूट करायला गेलो होतो रीलचं, तर तिथल्या लोकांनी डायरेक्ट पोलिसाला फोन लावला की असे असे ते करायला लागलं.
हम्म हम्म हम्म.
ती साहेब आला, ती ओळखीचा होता, काय करणार मला व्हिडिओ शूट करायचा, ती म्हणला कर, पण इथं लोकांनी तक्रार केली तर नको करू व्हिडिओ शूट. असे लोक पण आहेत काय काय.
हे वास्तवात काय आहे की हे अवतार घेऊन जगणं म्हणजे लय कठीण आहे.
लय कठीण आहे, लय कठीण आहे खरंच.
लोकांना पडद्यावरती बघायला वाटतो, अरे बापरे काय दिसतोय, ए काय करतोय, ए लुक ना भाई तुझं एक नंबर.
हा हा
रिलेटिव्ह वगैरे भरपूर नाव ठेवतात ना, या पोरगा असं राहतं,
पण
हा,
केस दाढी.
काय जगणं असतं ना ते फक्त आमच्या जीवांमध्ये.
पण आपल्याला माहित असतं ना की आपण ते राहण्याचा आपल्याला शॉक नसतं.
बरोबर आहे.
आपल्याला काय असतं की बाबा अशा लुकमध्ये काहीतरी एक आपण आयडेंटिटी तयार करतो आपली.
रिक्वायरमेंट आहे. हा, रिक्वायरमेंट आहे. असं कधी झालंय का आयुष्यात की आता तुमचं तर लग्न झालंय, भाई लग्नाच्या मार्गावर असतील पुढे काहीतरी, की त्यासाठी कधी प्रॉब्लेम आलाय? म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादी मुलगी आवडली आणि सगळ्यात आधी तुम्हाला सांगितले ती पटवायची किंवा तिला काय इम्प्रेस करायचं, काय केलं पाहिजे, किंवा तुम्ही कधी त्यांच्या दोघात झालेलं भांडण जर असेल त्यांच्या आयुष्यात कुणी तर ते मिटवण्यासाठी <laughs> मनातला प्रश्न विचारलाय त्यांच्या मी ॲक्च्युली.
प्रश्न मी तुम्ही असा विचारलाय,
दिल खोल के बोला
नाही ना, आत्ता बिनधास्त बोलू शकताय तुम्ही.
बसंती, अब नहीं डरना, बोल.
<laughs>
दिवाळी नाही व्हायची ना सांगितलं.
हेडलाईट लागेल की
असे तर अनेक किस्से आहेत.
म्हणजे अनेक गर्लफ्रेंडचे किस्से आहेत की एकाचेच अनेक किस्से?
नाही नाही नाही, गर्लफ्रेंडचे नाही म्हणतायत त्याला,
गर्लफ्रेंड वगैरे नको,
<laughs>
गर्लफ्रेंडचे नाही म्हणतायत, पण ते काय असतं माहिती, एक नाव झाल्यावर क्रेज झाल्यानंतर ती लोकांची जी असते ना जवळीक येण्याची, तर ती किस्से आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आता भाऊचं कसं थोड्या दिवसामध्ये लग्नाचं प्लॅनिंग चालू आहे आणि जे आता नाही का जे लग्न वगैरे होणार आहेत त्या वहिनी, म्हणजे ह्यांचं एक जसं मी बघितले, कारण की मी त्याच्या जवळचे मित्र म्हणल्यानंतर काही गोष्टी मला ते शेअर करतो आणि सगळ्या गोष्टी मी बघतो, म्हणजे ते एक त्यांचं नातं वेगळंच आहे, म्हणून ते लग्न होत आहे आता.
हम्म, हम्म. अच्छा.
हा, तर त्या प्रेमाला चॅलेंज नाही असं म्हणता येईल, म्हणून ते लग्न होत आहे.
अच्छा.
आतापर्यंत सोशल मीडियावर कुठे दिसलं नाही त्यांचं,
हा.
इथून पुढे पण नाही दिसणार.
परंतु होणार लवकर.
हा.
परंतु कधी कधी काय होतं माहिती आहे का,
सोशल मीडिया फॅमिलीसाठी सरप्राईज असणार आहे.
<laughs> ओके.
असे काही किस्से आहेत की भाऊचे व्हिडिओ असे मिलियन मध्ये आहेत, त्यामुळं मुलींचं जास्त कोण अट्रॅक्शन होतं.
हम्म, हम्म. हो, हो, हो.
लुक वेगळा आहे, डॅशिंग लुक आहे, आणि काही मुली अशा बी असतात त्यांना डॅशिंग पोर आवडत असतात.
हम्म. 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 हम्म, हम्म.
पण कधी कधी काय होतं माहिती का, अशा पोरी मेसेज करते, बोलते, फोनवर हे करते, ते करते. जगामध्ये काही चालू द्या, किती कोणी संपर्कामध्ये येऊ द्या, पण एकदा वहिनीचा फोन आला डायरेक्ट तारे जमीन पे निघते,
<laughs> हा.
दुसरा शॉटच नाही. मी त्याला मी ह्याच्या आधी पण आता आता मला म्हणजे नाही का ह्या गोष्टी एवढ्या माहीत झाल्यात की बाबा ही एकामेकाला एवढं कमन हे करतात, लाईक करतात आणि एकामेकाची रिस्पेक्ट का ठेवतात हे आता कळालं. पण ह्याच्या आधी वाटायचं हायला एवढं फेमस हे, एवढं हे, एवढं काय भेटतं एवढं बायकोला ही, असं आधी वाटायचं ना मनामध्ये.
हा, हा. हा, हा.
म्हणजे एखाद्या जर पुरीचा फोन जरी आला, जस्ट नुसता मेसेज जरी आला आणि तो वहिनी सोबत जरी असला, तरी खलास कार्यक्रम, दुसरं काहीच नाही आयुष्यामध्ये.
<laughs>
झालंच कस काय, हे झालंच कस काय.
हा, हा.
एवढं नाही, माझी बायको भरपूर प्रेम करते माझ्यावर,
हा.
आणि
गमवाय घाबरते नाही की शेवटी जीव लावलेलं
हा, हा.
शेवटी आता हा
ते म्हणल्यावर, आणि आपण एक तर एवढं फेमस म्हणल्यावर.
हम्म, हम्म, हम्म.
पण सपोर्ट पण भरपूर आहे बरं का, मला सपोर्ट भरपूर आहे.
ते डोक्यात विचार येतात ना.
हा.
आणि ह्याच्या लाईफमध्ये मी काय म्हणतो की एक मी जसे आई वडिलांचा एक हात असतो लाईफमध्ये सक्सेस होण्याचा, त्यानंतर भाऊबंधांचा असतो, मित्रांचा पण असतो. पण सगळ्यात मोठी व्यक्ती की लग्न न होता एवढा मोठा सपोर्ट करणं आणि एवढा टिकून ठेवणं आणि एवढा भरोसा देणं, म्हणजे मी त्या काही गोष्टी त्या वहिनीमध्ये बघतो मी.
हा. क्या बात.
त्याच्यामुळे हॅट्स ऑफ म्हणजे नाही का, ते सगळेच वेगळेच आहे. परंतु RJ भाईला जाळीच्या बाहेर जायची परमिशन नाही.
म्हणजे ह्या सीटवर रुमाल ऑलरेडी टाकलेला आहे, त्यामुळे ही कुठं बुक होऊ शकत नाही.
रुमाल नाही टाकला, 7-12 नाव
<laughs> अच्छा, म्हणजे जे कोण बघत असतील, ज्यांना वाटत असेल मेसेज करावं, तर हे त्यांच्यासाठी <laughs> करू नका, ऑलरेडी बुक झालेला आहे.
करू नका, करू नका.
आणि इथं तर काय विषय हार्ड आहे पहिलाच. हा, आता एक थोडासा आपल्या थॉटच्या बाहेरचा विषय विचारतो. जसं RJ भाईंचं दोन्हीकडे, एक छत्रपती संभाजी महाराज साकारतात, टिपू सुलतान साकारतात, परत इकडे रावणाच्या रिलेटेड काही गोष्टी करतात. आणि तुमच्या आयुष्यात आता मी जे सोशल मीडियावर बघत होतो त्याच्यामध्ये मी एक पाहिलं की वाल्मिक कराड यांच्यासोबत तुमची एक भेट झाली होती, आणि त्या भेटीचं काय नक्की गमक काय होतं, किंवा त्यावेळेस तुमचा आणि त्यांचा कसा परिचय, किंवा आत्ता तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटतंय?
काय माहिती का, शिक्षण आमचं बीडमध्ये झालं म्हणून ते जरी लहान वय असलं तरी ते राजकारण डोळ्याने बघितलं नाही का, ते कुठलं म्हणजे काय लेवलला होतं, कसं होतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि वाल्मिक कराड अण्णाचं मार्केटच होतं, एका शब्दामध्ये बोलायचं म्हणले की ते मार्केटच होतं एक वेगळं ते कुठलं.
बरं.
तर आमचे मित्र आहेत रोहन गायकवाड म्हणून, त्यांचा त्या पक्षात प्रवेश झाला होता. आता ते मित्र म्हणल्यानंतर शेवटी नाता आलं ना मित्र म्हणल्यानंतर.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि ते पक्षप्रवेशाचा कार्यक्रम ठेवला होता मुंबईमध्ये. वाल्मिक कराड अण्णाचा म्हणजे आता आता ते ह्या गोष्टी उघड आल्यात म्हणून लोकांचा दृष्टिकोन तसा बघण्याचा झाला. ते त्यांचं सामाजिक काम वगैरे चालत असताना तसं लोकांचा दृष्टिकोन नव्हता त्यांच्याकडे बघण्याचा, आणि आम्हाला पण त्या गोष्टी काय माहित नव्हत्या. शेवटी आम्ही कलाकार, आमच्या काय ह्या गोष्टी डोक्यात येणार. तर त्यांचा मुंबईला प्रवेशाचा कार्यक्रम असताना मला फोन केला विकी अण्णा म्हणून माझे मित्र आहेत, मला म्हणले रोहन शेठचा प्रवेश आहे म्हणले त्यांच्या पक्षामध्ये, भाऊ तुम्हाला यायचंय. यायचं तर मित्र तर यायचंय.
हम्म, हम्म.
गेलो मी तिकडे मुंबईला, सगळी मंत्रालयाच्या खाली सगळी मिटिंग झाली, सगळी बसली. आता दिसायला आम्ही असलेच आधी.
हम्म.
वाल्मिकी अण्णाचं माझ्याकडे सारखं लक्ष होतं, ह्यो नेमका कोण आहे, सगळ्यापेक्षा वेगळा दिसतोय, केस विस एकदम नाही का फुल ह्याच्यामध्ये गेलेलो, तर ती नजर जाते ना लगेच लोकांची.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर सगळे कार्यकर्ते वगैरे आलेलो आणि ह्यांच्यामध्येच एकटा एकटा टाकून मी ते माझ्याकडे लक्ष जायचं सारखं नेहमी, सारखं नेहमी लक्ष जायचं.
अट्रॅक्शन होतं ना ते.
मग मी म्हणलं अमोलला, म्हणलं अण्णाला भेटायचं आपल्याला जाऊन.
हम्म.
तर मी गेलो अण्णापाशी, म्हणलं अण्णा नमस्कार, म्हणलं मी सचिन चव्हाण, म्हणलं मुंबईला राहतो, म्हणलं मी बीडचा आहे. बीडचा आहे का म्हणले तू, ये ना म्हणली तू बस.
हम्म.
<laughs> मला बसवलं बिसवलं, म्हणले इकडे काय करतो म्हणले तू.
हम्म. हम्म.
तर काय नाही म्हणलं अण्णा इकडे माझं फिल्म लाईन मध्ये वगैरे हे चालू असतं, कारण की ते त्या गोंधळामध्ये होते. आणि जाताना फक्त वगैरे त्यांचे लोक वगैरे कार्यकर्ते चर्चा करत होते की पोरगं कोण आहे म्हणून, कारण दिसायला आधी जास्त दिसतं.
हम्म. हम्म.
तर तोच संबंध आलेला अण्णासोबतचा. आणि मला असे म्हणले बी होते की कधी आल्यानंतर ये परळीला.
हम्म. हम्म.
आता काय परळीला बनवतात.
मग आता नाही नाही, आता काय झालंय आमच्या सगळ्यांच्या मनात, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राच्या मनात, पर्सनली माझ्या मनात त्यांच्याविषयी तोपर्यंत मला माहीतच नव्हते, वाल्मिक कराड हे नावच माहीत नव्हतं.
हा
सुरुवातीला जेव्हा न्यूजला आलं तेव्हा असं मला वाटलं की कराड म्हणजे त्या गावावरून, आता आम्हाला पंढरपूरकर असं जसं म्हणतात, असं वाटलं ते कराडचा काय संबंध आहे का त्यांचा, परत हा असं वाटलं पहिल्यांदा.
बरोबर, हा हा, असं गावा नाव वाटलं.
मग परत जेव्हा आम्ही त्यांच्याबद्दल सोशल मीडिया इकडे तिकडे न्यूजला यायला लागलं तेव्हा आम्हाला कळलं ना आता सध्या आमच्या सगळ्यांच्या डोक्यात गेलेला तो माणूस आहे.
बरोबर
खरं सांगायला काय म्हणजे मी ओपनली सांगू शकतो, काय अडचण नाही. सगळ्यांच्या डोक्यात गेला म्हणजे त्यांचे जे काय वाईट म्हणूयात किंवा त्यांच्याकडून घडलं असेल, घडवलं असेल, काय माहित नाही आपल्याला, पण जे झालंय त्याच्यानंतर आता तो व्यक्ती आमच्या डोक्यात गेला, ठीक आहे.
बरोबर बरोबर.
तसं आता तुमच्या मनात जी सुरुवातीची भेट होती की ती पॉझिटिव्ह भेट होती, तुम्हाला वाटलं होतं की अरे ह्या माणसाला आपण भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे. आता तुमच्या मनात त्यांच्याविषयी काय काय वाटतंय, काय अभिप्राय आहे?
अभिप्राय द्यायला आपण काय म्हणजे काय असं काय आपण छोटे कलाकार शेवटी किती केलं तर नाही का असं.
हा, पण म्हणजे तुम्हाला वाईट वाटलं का हे असं जेव्हा त्यांच्याबद्दल घडलंय की?
नाही नाही, 100% 100%. काय काय गोष्टी सत्य बघितल्यात त्या बाहेर आल्यात आणि त्या खऱ्या आहेत. म्हणजे सर्वसामान्य माणूस जरी असला आणि आपण कुठल्याही जागेवरती असलो तर आपण विचार करणारच ना तो निगेटिव्ह, त्याच्याबद्दल त्या माणसाची ऑटोमॅटिक प्रतिष्ठा आपल्या डोक्यातली कमी होतच राहते.
हम्म, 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 हम्म.